नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि अपडेट. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे भाव वाढतील का, सुधारतील का, त्यासंबंधीची लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका आणि तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. कांद्याचे भाव सुधारतील का, त्यासंबंधीची महत्त्वाचा व्हिडिओ आहे. स्क्रीन होऊ शकता ऑनियन रेट, कांद्याचे भाव सुधारतील का? आता लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू झाली. निवडणुकीच्या या धुराळ्यात कांदा उत्पादकांचं कांदा बाजाराचं भविष्य कसं राहणार याची चर्चा सुरू झाली आहे. कारण कांद्यावर निर्यात बंदी आहे. 31 मार्चपर्यंत सरकारने निर्यात बंदी मुदत वाढवली नाही, त्यामुळे 31 मार्चनंतर निर्यात खुली होणार असा त्याचा ढोबळ अर्थ होतो आहे. पण यंदाचं कांदा उत्पादन, मागणी आणि निर्यातीचं समीकरण पाहिली तर भाव सुधारतील. शेतकरी कांदा निर्यात बंदी कधी उठवते आणि शेतकऱ्यांचं अर्थकारण कधी रुळावर येतं, भाव कधी वाढते याचीच वाट पाहत आहे. सरकार आणि प्रशासन मात्र कांद्याच्या भावावर नियंत्रण कसं मिळवता येईल याचीच चाचपणी सतत करत आहे. केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी नुकतेच सांगितले आहे की सणाच्या काळात भाजीपाल्यासह खाण्यापिण्याच्या वस्तूंचे भाव स्वस्त राहतील. ग्राहकांसाठी प्रशासन भावावर लक्ष ठेवून आहे, असे सचिवांच्या माध्यमातून सतत सांगितले जात आहे. निवडणुकामुळे सत्ताधारी पक्षाचे कांदा भाववाढीचे चांगलीच धास्ती घेतल्याचा अनुभव मागील 6 महिन्यामध्ये सगळ्यांनीच घेतला आहे. सरकारने आता आचारसंहिता लागू होण्यापर्यंत तरी कांद्याचे भाव पाडले, मग ऐन आचारसंहितेच्या काळात जेव्हा मतदान या ठिकाणी करणार आहे त्या काळात सरकार कांद्याचे भाव वाढू देईल का, की कांदा बाजाराची दोर बाबूशाहीच्या हातात दिल्याने शेतकऱ्यांच्या स्वप्नावर पाणी फेरणार, हा विषय आता शेतकरी, कांदा व्यापारी आणि निर्यातदार चर्चित जात आहे.